बारा हजार मेंढ्या जालना उपोषणासाठी घेऊन निघालेले धनगर समाज जालनापासून परतीला लागले. पहा त्यांची खास मुलाखत.
परभणी जिल्ह्यामधून मी सतरा तारखेच्या उपोषणासाठी परभणी जिल्ह्यामधून बारा हजार मेंढ्या घेऊन स्थलांतर झालो होतो आणि मेंढ्या याच्या जालन्याच्या जवळजवळ माझ्या मेंढ्याचा मुक्काम होता. माझा वाडा जालना जिल्ह्यामध्ये होता दोन दिवस. आणि आज काल जे दीपक भाऊ बोराडे यांनी मला विनंती केली की तुम्ही मेंढ्या घेऊन उपोषणाच्या ठिकाणी येऊ नका, त्यांचा मी मान राखून मी परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. आज मी सकाळी सात वाजतापर्यंत वाट पाहिली बोराडे भाऊचा फोन येतो का म्हणून, पण त्यांचा मला काही कोणताही संदेश आला नाही. तेवढीच विनंती आली म्हणून त्याकरता मी जालना जिल्हा सोडून स्थलांतर आज परतीच्या वाटेला लागलेलो आहे. आणि मला कमीत कमी परभणी जिल्हा गाठायला तीन दिवस लागतील जालना जिल्ह्यामधून. आणि याकरिता सर्व जे माझे मल्हार मावळे जालना जिल्ह्याला आज उपोषणाच्या ठिकाणी महामोर्चामध्ये सामील झाले लाखोच्या संख्येने, त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या मागे खंबीरपणे अहिल्याबाई होळकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि आशीर्वाद देतील आणि धनगर समाजाला आरक्षण मिळणार. S T.